गुगलवर मुलींच्या फोटोचा वापर करून कॉल गर्लचं बनावट अकाउंट तयार करून पीडित तरुणांकडून सेक्स टॉर्शन उकळणाऱ्या पश्चिम बंगालमधील सेक्स टॉर्शनचा कॉल सेंटर पिंपरी चिंचवड शहर पोलिसांनी उद्ध्वस्त केलाय. पिंपरी चिंचवड शहर पोलिसांच्या खंडणी विरोधी पोलीस पथकानं तसंच दिघी पोलीस स्टेशनच्या तपास पथकानं कलकत्ता येथे सेक्स टॉर्शन चालवणाऱ्या एका कॉल सेंटरवर गुप्तपणे धाड टाकून सेक्स टॉर्शन गुन्ह्यात सहभागी असलेल्या 6 आरोपींना बेड्या ठोकल्या. तसेच कॉल सेंटरमधून 15 smartphone, 7 voice change mobile, 40 SIM card, 14 payment debit card व पॅन कार्ड आणि 8 नोटबुक असं एकूण 4,84,000 रुपये किमतीचा मुद्देमाल देखील जप्त केलाय. सूरजकुमार जगदीश सिंग, नवीन कुमार महेश राम, सागर महेंद्र राम, मुरली हिरालाल केवट, अमरकुमार राजेंद्र राम आणि धीरन कुमार राजकुमार पांडे अशी बेड्या ठोकलेल्या आरोपींची नावे आहेत. यातील आरोपींनी 15 मेला पिंपरी चिंचवड शहरातील डुडुळगाव येथे राहणाऱ्या किरण नामदेव दातीर याच्याकडे सेक्स टॉर्शनची मागणी केली होती. तसेच मृतक किरण नामदेव दातीर याचं व्हॉट्सअप डीपीवरील छायाचित्र अश्लील मॉर्फ करून त्याच्याकडून सेक्स टॉर्शनमध्ये 51 लाख रुपये इतकी खंडणीची मागणी केली होती. त्यामुळे सेक्स टॉर्शन करणाऱ्या आरोपींच्या ब्लॅकमेलिंगला कंटाळून किरण नामदेव दातीर यानं स्वतःच्या राहत्या घरातील पंख्याला गळफास घेऊन आत्महत्या केली होती. या प्रकरणाचा तपास करत पिंपरी चिंचवड शहरातील खंडणी विरोधी पथक आणि दिघी पोलिसांनी पश्चिम बंगाल येथे चालणारा सेक्स टॉर्शनचा कॉल सेंटर उद्ध्वस्त केला आहे.